वजनाचा आणि उंचीचा फायदा घेण्याचं काम त्या ठिकाणी आणि खिल्ली तोडून निघण्याचा प्रयत्न सार्थकचा. टाळ्या पाहिजे टाळ्या, काय लढतायत पोरा, लोकच कदरले आता, काय घेणे देणं नाही. कुस्ती बघावं की तुमचं ऐकावं असं झाले त्यांना. अरे तुम्ही फिरत राहा, इकडून दगड आणतील बरं का आता. एक लांगी आणि इकडे सवारी नावाची पकड. दुपारी 2 वाजता कुस्ती मैदान सुरू झालं होतं आणि अजून सुद्धा अविरतपणे सुरू आहे. पोलीस डिपार्टमेंट होम मिनिस्टरला जास्त घाबरत असते, बाकी इकडे तो मोठमोठ्याला डरकाळे मारत आणि घरचा फोन आला, हा ठीक ठीक ओके ओके येस येस हो हो जस संपलं, बोललंच संपलं. वा मतीन पठाण रसूलपुराचं पोरग सुंदर कुस्ती करून विजय झालेला आहे. ए पहलवान तुझं इनाम घेऊन जा रे.
हा बोलो ना,
एकाला सांग
हा बोलो ना, चालू आहे चालू आहे. दीपक शिंदे.
वर करा हात, हे बल्ले बल्ले बल्ले, क्या बात है, सुंदर ढाक आणि सुंदर कुस्ती करून या ठिकाणी टाळ्या पाहिजे, टाळ्या करा की टाळ्यांचा खर्च जरा. अरे काय लगा.